नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोळा क्रीडा प्रकार समाविष्ट असलेली ठाणे जिल्हास्तरीय खासदार क्रीडा संग्राम ही भव्य दिव्य स्पर्धा दिनांक चार ते बारा फेब्रुवारी या दरम्यान आयोजित केली होती. यामध्ये गल्लीमधील अंडरआर्म क्रिकेटला संधी मिळावी, क्रिकेट खेळाडूंना खेळता यावे याकरिता हा खेळ समाविष्ट करण्यात आला होता. यामध्ये शहरानिहाय अठ्ठेचाळीस संघांना संधी देण्यात आली होती. आठ शहरात पार पडलेल्या स्पर्धेत एकूण अंदाजे सहा हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला. अंबरनाथ शहरात गावदेवी मैदानात अंडर आर्म क्रिकेट स्पर्धा पाच ते नऊ फेब्रुवारी दरम्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यामध्ये नामांकित संघांना हरवून अंबरनाथ पश्चिममधील एन एन बॉयज हा संघ अंतिम विजेता ठरला. सदर संघ लीग मॅचेसमध्ये डोंबिवली K D M C sports complex येथे सेमीफायनलपर्यंत मजल मारली. अंबरनाथ शहराचा अंतिम विजेता म्हणून ट्रॉफी आणि रोख बक्षीस पंचवीस हजार रुपये देऊन स्पर्धेचे आयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. स्पर्धेचा समन्वयक म्हणून माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी उत्तमरित्या जबाबदारी पार पडली. खासदार क्रीडा संग्राम अंतर्गत अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा महिलांमध्ये लीग विजेता अंबरनाथचा पिंक पॅन्थर्स संघ प्रथम विजेता ठरला. रोख पन्नास हजार रुपये ट्रॉफी देऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.